महिला मंडळ अचानक भयानक महिला मंडळ नाच मंडळ वाडदे खालची वाडीच्या पोरी आल्यात नाच घेऊन आमच्या घरी. बाई चमत्कार झाला. आ होय. गोलगप्पा हाय बाई. महिला मंडळ नाच मंडळ. एक टमाटर बडे भैया.
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया ग,
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया ग,
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया ग.
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग,
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग,
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
या बागेत गुलाब फुलेला, या बागेत गुलाब फुलेला,
याया बागेत गुलाब फुलेला, याया बागेत गुलाब फुलेला,
या बागेत गुलाब फुलेला, या बागेत गुलाब फुलेला.
याया बागेत गुलाब फुलेला, याया बागेत गुलाब फुलेला.
सर्व मिळून कल्याण तुया ग, सर्व मिळून कल्याण तुया ग,
सर्व मिळून कल्याण तुया ग, सर्व मिळून कल्याण तुया ग,
सर्व मिळून कल्याण तुया ग, सर्व मिळून कल्याण तुया ग.
सर्व मिळून कल्याण तुया ग, सर्व मिळून कल्याण तुया ग.
कल्याणचा हार आपण गुंफूया ग, कल्याणचा हार आपण गुंफूया ग,
कल्याणचा हार आपण गुंफूया ग, कल्याणचा हार आपण गुंफूया ग,
कल्याणचा हार आपण गुंफूया ग, कल्याणचा हार आपण गुंफूया ग.
कल्यांचा हार आपण गुंफूया ग, कल्यांचा हार आपण गुंफूया ग.
श्रीकृष्ण देवाना वाहूया ग, श्रीकृष्ण देवाना वाहूया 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 ग.
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया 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 ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग, पोरी पोरी मिळून आपण जाऊया ग.
या बागेत मोगरा फुलेला, या बागेत मोगरा फुलेला.
या या बागेत मोगरा फुलेला, या या बागेत मोगरा फुलेला.
या बागेत मोगरा फुलेला, या बागेत मोगरा फुलेला.
या या बागेत मोगरा फुलेला, या या बागेत मोगरा फुलेला.
सर्व मिळून कल्ल्या वेंचूया ग, सर्व मिळून कल्ल्या वेंचूया ग.
सर्व मिळून कल्ल्या वेचूया ग, सर्व मिळून कल्ल्या वेचूया ग.
सर्व मिळून कल्ल्या वेंचूया ग, सर्व मिळून कल्ल्या वेंचूया ग.
सर्व मिळून कल्ल्या वेचूया ग, सर्व मिळून कल्ल्या वेचूया ग.
कल्याणचा हार आपण गुंफूया ग, कल्याणचा हार आपण गुंफूया ग.
कल्यांचा हार आपण गुंफूया ग, कल्यांचा हार आपण गुंफूया ग.
कल्याणचा हार आपण गुंफूया ग, कल्याणचा हार आपण गुंफूया ग.
कल्यांचा हार आपण गुंफूया ग, कल्यांचा हार आपण गुंफूया ग.
भयारी देवाना वाहूया ग, भयारी देवाना वाहूया ग.
भयरी देवाना वाहूया ग, भयरी देवाना वाहूया ग.
भयारी देवाना वाहूया ग, भयारी देवाना वाहूया ग.
मयरी देवाना वाहूया ग, मयरी देवाना वाहूया ग.
नाचा मोर नाचा, मोर नाचवा.
लास्ट लास्ट
मोर नाचवा, मोर मस्त नाचता तुम्ही, उड्या मारता.
भाऊ लास्ट लास्ट.
बाई.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी कोविले पाल ग, माझ्या लिंबोनी कोविले पाल ग.
माझ्या लिंबोनी कोविले पाल ग, माझ्या लिंबोनी कोविले पाल ग.
माझ्या लिंबोनी कोविले पाल ग, माझ्या लिंबोनी कोविले पाल ग.
माझ्या लिंबोनी कोविले पाल ग, माझ्या लिंबोनी कोविले पाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग, राधे सूर्य उगवलाय लाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग, राधे सूर्य उगवलाय लाल लाल ग.
गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग, गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग.
गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग, गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग.
गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग, गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग.
गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग, गणेश देवांवर पडलाय प्रकाश ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोनी गोविले पाल ग, माझ्या लिंबोनी गोविले पाल ग.
माझ्या लिंबोनी कोविले पाल ग, माझ्या लिंबोनी कोविले पाल ग.
माझ्या लिंबोनी गोविले पाल माझ्या लिंबोणी कोरिले पाल ग.
माझ्या लिंबूनी कोरिले पाल ग, माझ्या लिंबूनी कोरिले पाल ग.
माझ्या लिंबोणी कोरिले पाल ग. माझ्या लिंबोणी कोरिले पाल ग.
माझ्या लिंबूनी कोरिले पाल ग, माझ्या लिंबूनी कोरिले पाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग. राधे सूर्य उगवलाय लाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग, राधे सूर्य उगवलाय लाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग. राधे सूर्य उगवलाय लाल ग.
राधे सूर्य उगवलाय लाल ग, राधे सूर्य उगवलाय लाल ग.
कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग. कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग.
कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग, कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग.
कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग. कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग.
कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग, कृष्ण देवांवर पडलाय प्रकाश ग.
माझ्या लिंबोणी लिंबोणी झाड ग. माझ्या लिंबोणी लिंबोणी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग.
माझ्या लिंबोणी लिंबोणी झाड ग. माझ्या लिंबोणी लिंबोणी झाड ग.
माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग, माझ्या लिंबोनी लिंबोनी झाड ग. एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
गेली बाजांजाता.
गेली बाजांजात,
गेली बाजांजाता.
गेली बाजांजात.
या ढोलकीवाल्याच्या नादात ग, ढोलकीवाल्याच्या नादात.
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 एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात.
त्या ढोलकीवाल्याच्या नादात ग, ढोलकीवाल्याच्या नादात,
या ढोलकीवाल्याच्या नादात ग, ढोलकीवाल्याच्या नादात.
त्या झांजवाल्याच्या नादात ग, झांजवाल्याच्या नादात,
या झांजवाल्याच्या नादात ग, झांजवाल्याच्या नादात.
या झांजवाल्याच्या नादात ग, झांजवाल्याच्या नादात.
या झांजवाल्याच्या नादात ग, झांजवाल्याच्या नादात.
एवढीशी काजलाची डबी गडाबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडाबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात.
या बटरवाल्याच्या नादात ग, बटरवाल्याच्या नादात,
या बटरवाल्याच्या नादात ग, बटरवाल्याच्या नादात.
या बटरवाल्याच्या नादात ग, बटरवाल्याच्या नादात.
या बटरवाल्याच्या नादात ग, बटरवाल्याच्या नादात.
एवढीशी काजलाची डबी गडाबी रुंजनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडाबी रुंजुनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजुनवाली.
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात,
गेली बाजारात.
या भंगारवाल्याच्या नादात ग, भंगारवाल्याच्या नादात.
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 एवढूशी काजलाची डबी गाडा बिरुंजनवाली.
एवढीशी काजलाची डबी गडबी
कंटाळलेले पब्लिक हा,
एवढूशी काजलाची
हे कंटाळलेले पब्लिक हे नाचून कंटाळले.
एवढीशी काजलाची डबी गडबी रुंजनवाली.
यांचा डबा बंद झाला आता.
चल जाऊ राणा, घ्या कुऱ्हाडी, चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या कुऱ्हाडी.
हा रोहिणी जमला वाटतं, नाच रोहिणी.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
चंदाने वृक्ष तोडायला, चंदाने वृक्ष तोडायला.
चंदानी वृक्ष तोडायला, चंदानी वृक्ष तोडायला.
चंदाने वृक्ष तोडायला, चंदाने वृक्ष तोडायला.
चंदानी वृक्ष तोडायला, चंदानी वृक्ष तोडायला.
कृष्णाचं देऊल बांधायला, कृष्णाचं देऊल बांधायला.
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 कृष्णाच्या देऊलाला हिरा ग, मोर कसा घर घर फिरा ग.
कृष्णाच्या देवळाला हिरा ग, मोर कसा घर घर फिरा ग.
कृष्णाच्या देवळाला हिरा ग, मोर कसा घर घर फिरा ग.
कृष्णाच्या देवळाला हिरा ग, मोर कसा घर घर फिरा ग.
नाव्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा, नाव्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा. घ्या घ्या कुऱ्हाडी चल जाऊ राणा.
चंदनी वृक्ष तोडायला, चंदनी वृक्ष तोडायला.
चंदनी वृक्ष तोडायला, वृक्ष तोडायला.
अरे नाच रोहिणी.
चंदनी वृक्ष तोडायला, चंदनी वृक्ष तोडायला.
टमाटर. आमचा टमाटर बघा नाचतोय.
चंदनी वृक्ष तोडायला, चंदनी वृक्ष तोडायला.
भैरीचा देऊल बांधायला, भैरीचा देऊल बांधायला.
भैरीचं देऊल बांधायला, भैरीचं देऊल बांधायला.
भैरीचा देऊल बांधायला, भैरीचा.